डहाणूत पार पडलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तसेच पालघर संपर्क मंत्री नरहरी झिरवाळ यांनी अजित पवार जोपर्यंत मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होऊ शकत नाही अशी ठाम ग्वाही दिली. विरोधक कितीही अफवा पसरवत असले तरी ही योजना सुरूच राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. दिवंगत आमदार कृष्णा घोडा व दिवंगत आमदार खासदार राज्यमंत्री शंकरराव यांच्या आठवणींना उजाळा. या मेळाव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटातील अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष आनंदभाई ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील विविध तालुक्यातील कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. झिरवाळ यांनी ठेकेदारांच्या थकबाकी, शेतकऱ्यांना दिलासा आणि विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत वाढ यांसारख्या विषयांवरही भाष्य केले. अजितदादा हे संवेदनशील व जनतेचा विचार करणारे नेते आहेत. त्यांनी राज्याला विकासाच्या नव्या वाटा दाखवल्या आहेत, असे ते म्हणाले. दरम्यान जिल्हाध्यक्ष आनंद ठाकूर यांनी स्पष्ट केले की पालघर जिल्ह्यात आमदार नसतानाही पक्ष जनतेच्या संपर्कात आहे आणि कोमात गेलेला नाहीये. वसई विरार जिल्हाध्यक्ष राजाराम मुळीक यांनी मित्रपक्षांनी आता आपली भूमिका बदलावी असा टोला लगावला.
कोणाचं काय चाललंय याच्यापेक्षा आम्ही सरकारमध्ये महायुतीत आहोत. वरिष्ठ स्तरावरून आम्हाला सूचना आहेत का महायुती म्हणून आपल्याला लढायचं आहे. त्या पद्धतीनं लढून जागा कोणत्या मिळतील, काय मिळतील हे तर काय माहित नाही, म्हणून आपण सर्व ठिकाणच्या कार्यकर्त्यांना एकत्र करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादांचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना नेत्यांना एकत्र करून आणि तशा पद्धतीने तयारी सुरू केलेली आहे. प्रत्येकानं वेगवेगळ्या पद्धतीने केली असेल, वेळेवर काय व्हायचं ते करू, परंतु आज तरी महायुतीत आहोत. महायुतीच्या पद्धतीनं आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना सूचना केल्या. हे ते पालघरच नाही, पूर्ण महाराष्ट्रभर जी काही आत्ताची आर्थिक परिस्थिती जी आहे ती आता खूप साऱ्या प्रकारची बिलं वगैरे वित्त विभागाला सबमिट झाली होती, परंतु अतिवृष्टीचं कधी थांबते, कारण अतिवृष्टी मराठवाडा विदर्भ जर आपण बघितलं किंवा पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग बघितला तर एक वेळ बिलं आजची उद्यावर झाली तर चालू शकतात असं एकूण काढलं, जोपर्यंत दुसरी कुठली ऍडजस्टमेंट होत नाही. आता केंद्रानं नव्यानं आर्थिक मदत करायचं मान्य केलंय, त्याच्यामुळे मागच्या हप्त्यापासून बऱ्याचशा कामांच्या फाईल या मुवमेंटमध्ये आहेत. आदिवासी विकास विभागाचं मी आपल्याला सांगितलंय बोलताना का T6चे वगैरे कालच परवा मी स्वतः त्या फाईलच्या मागे लागून आणि त्याची मान्यता करून घेतली. 2 दिवसात त्याचे पैसे रिलीज होतील. असे इतर डिपार्टमेंट्स आहेत.
सर, पालघरमध्ये अनेक प्रकल्प येत आहेत. नरेंद्र मोदी, अमित शहा आणि अदानीच्या फायद्यासाठी येत असल्याचा आरोप संजय राऊतांनी केला.
नाही बा, आता कोणी आल्यावर आलं आणलं नाही तर आणलं नाही तरी आरोप आणलं तर मग फायद्यासाठी अमक्याच्या, पण आपल्याला आपण सगळे सुज्ञ आहोत, त्याचा फायदा हा आपल्या राज्याला आणि राज्याला होईल असं आम्ही म्हणतो. मी आता सकाळीच बाईंबरोबर बोलताना सांगितलं का इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे या भागाला, नाशिकला सुद्धा फायदा होईल. तर हा इथला पालघर वगैरे किंवा हा परिसर किंवा मुंबई हे तर यांना फायदा झाल्याशिवाय राहणारच नाही. मग विकास कशात म्हणायचा? धन्यवाद.